व्हेरायटी कोणती चांगली? चांगली फ्लावरची कोणती तुमच्या अनुभवानुसार व्हेरायटी आहे? पंधरा गेली, पंधरा बावीस. ओके, चला ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे बारा वाजून चोपन्न मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. नमस्कार दादा, तुमचं गाव किती किलोमीटर आहे इथून?
इथून चाळीस किलोमीटर आहे.
काय गावाचं नाव काय म्हटले?
ओने,
स्पेलिंग काय?
O N E Y.
कुठे आहे ना? काय एकशे वीस गेला ना? एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, सम्राट व्हेरायटी. अजून काय आणलं होतं आज?
बस भोपळाच आहे आमच्या सध्या.
धन्यवाद दादा. एकशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू माल आहे, पाहू शकता. दुधी भोपळा एकशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. लोखंडे भाऊनी आणलेले. किती कॅरेट आणले दादा आज?
हे पन्नास
भाव कुठपर्यंत ऐकला आज जास्तीत जास्त?
दोनशे रुपये झाले.
हां, आज आहे ना जरा बरं.
दोनशे
धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
आम्ही शिकायची.
तालुका? धन्यवाद दादा.
काय झालं?
दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
आज टोटल आहे शंभर जाळी आहे.
हे काय भाव गेला?
हे गेलं दोनशे दोनशे आठ रुपये जायले.
मायक्रो भारत का?
मायको मायको
दोनशे आठ रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा?
जास्तीत जास्त दोनशे सव्वा दोनशे दोनशे पंचवीस पर्यंत आहे.
आणि हलके माल?
हलके माल काय सत्तर ऐंशी शंभर.
ओके, धन्यवाद. तुमचं काय भाव गेला?
दोनशे आठ रुपये.
एकच भाव का? ओझर मिग ना? तुमच्या गावाचं नाव पाठ झालं मग. ठीक आहे. ओझर मिगचे आहेत बंधू. दोनशे आठ रुपये कॅरेट आहे. अशा प्रकारचा माल आहे, अठरा नग आहे. आणि वर व्हेरायटी कोणती?
निर्मल आटे.
ही निर्मल अठ्ठेचाळीस. ओके, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता, गेलेले एकशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारची नेत्रा काकडी मित्रांनो पाहू शकता, गेलेली दोनशे रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज? चारच कॅरेट आणले. ओके, दोनशे रुपये कॅरेट नेत्रा काकडी. कोणती व्हेरायटी?
शिवालिका व्हरायटी आहे.
शिवालिका. काय भाव गेला दादा ही?
आज दोनशे साठ रुपये कॅरेट.
दोनशे साठ रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, शिवालिका व्हेरायटी.
आठवा तोडा.
किती तोडा या?
हा तिसरा तोडा आहे.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
बहादुरी गावाचं नाव, तालुका चांदवड.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी माल पाहू शकता त्यांच्याकडे. त्यांचं आहे दोनशे रुपये कॅरेट चायना काकडी. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
दोनशे चाळीस. चायना काकडी ही गेलेली आहे दोनशे रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
पानळी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता चायना काकडी. अशा प्रकारचं गेले काय माल पाहू शकता, हे गेलेलं आहे दोनशे तीस रुपये कॅरेट. वनिता व्हेरायटी दोनशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलका पाहू शकता, गेलेलं दोनशे साठ रुपये कॅरेट. तुमचं आहे काय? दोनशे साठ.
काय भाव गेले?
लिलाव बाकी. मित्रांनो, अशा प्रकारची पॅलेटियन व्हेरायटी माल पाहू शकता, गेले तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची पंढरपुरी मिरची पाहू शकता, ही गेलेली आहे चारशे एकोणतीस रुपये कॅरेट. चारशे एकोणतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता, दादांना आणलेली पॅल पॅलेटियन व्हेरायटी का? किती कॅरेट आणले?
हा, नाही नाही, आशा आहे, आशा आहे.
सॉरी, आशा आपण व्हेरायटी अशा प्रकारची किती का किती कॅरेट आणले आज?
आज आहे ना शेवटचा तोडा होता, सत्तर जाळ्या आणले.
सत्तर. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आपलं गाव मीठ सागरे, सिन्नर तालुके.
मीठ सागरे. बरोबर, काल आले होते.
काल पाचशे जायले ना.
हां, मीठ सागरे, तालुका सिन्नर.
हा,
पाचशे रुपये कॅरेट गेले. अशा प्रकारचा माल पाहू शकता, अशा पूर्ण व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठं ऐकला
हायेस्ट आहे आज.
तुमचा? आणि हलके माल?
हलके माल तीनशे, साडेतीनशे, चारशे.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. चारशे पण आहे ना? मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांगे पाहू शकता, गेलेले तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे माल पाहू शकता, गेले तीनशे सत्तर रुपये कॅरेट. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. मेघना, ओ मेघना गाव व्हेरायटी पाचशे तेहतीस गेले.
हा, मेघना.
कुठले गाव कोणतं आपलं?
मालुंजा, श्रीरामपूर, नगर जिल्हा.
तालुका? धन्यवाद. पाचशे तेहतीस रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचगंगा गौरव व्हेरायटी आहे, गावठी वांगे गेलेले आहे तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. मामा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? संपदा व्हेरायटीचा लांबडी वांगा मित्र पाहू शकता, हे गेले तीनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे चाळीस.
मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता. हे गेले चारशे वीस रुपये कॅरेट, चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे.
बरोबर, काम कर लेना बहुत के लिए गाय टोला मारा सेट.
बाहेर अच्छा माल जास्त निघत असेल ना त्यामुळे. किती कॅरेट आणले आज?
एकशे दोन.
बापरे, एकशे दोन कॅरेट आणले. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आर एन व्हेरायटी एकशे साठ रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे कारले माल पाहू शकता. हे गेलेले एकशे ऐंशी रुपये कॅरेट, आर एन व्हेरायटी, चौदा किलो वजन, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचं कारला. दादा किती कॅरेट आणले आज?
हा
आज किती कॅरेट आणले?
आहे प पंचावन्न कॅरेट आहे.
अडीचशे रुपये कॅरेट गेला ना? अच्छा, अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
हे तर मग पिंपळगाव बाऊला.
ठीक आहे, धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता माल पाहू शकता. दादा किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज?
पंचेचाळीस.
काय भाव गेला?
दोनशे ऐंशी.
धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा. गाव गाव
सायखेडा भेंडाळी. भेंडाळी.
निफाड. धन्यवाद. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा गा गॅलम भरता पाहू शकतो मित्रांनो. बारा किलो. दादा किती कॅरेट आणले आज?
चौसष्ट.
काय भाव गेला दादा?
तीनशे दहा.
तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा गॅलम भरताय. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
मातेरेवाडी, तालुका दिंडोरी.
धन्यवाद दादा. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, गॅलम भरता. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता. नागा व्हेरायटीचा आहे. हा गेलेला आहे एकशे साठ रुपये कॅरेट, एकशे साठ रुपये कॅरेट झाला एकशे साठ. मित्रांनो, अशा प्रकारची नागा व्हेरायटी ना दादा, नागा व्हेरायटी आहे. दोडका माल पाहू शकता. हा गेला दोनशे दहा रुपये कॅरेट. नागा व्हेरायटीचा दोडका गेलेला दोनशे दहा रुपये कॅरेट.
कोणला गेलंय? अरे ते
बाबा व्हेरायटी कोणती हो? थोडं बाजूला होता का बाबा? व्हेरायटी कोणती दोडक्याची?
काय नागा नागा
व्हेरायटी कोणती आहे? नागा. तीनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा या?
दुसरा
दुसरा तोडा. काय भाव गेला बाबा?
तीनशे दहा रुपये किलो.
तीनशे वीस ना?
हा, तीनशे वीस.
तीनशे वीस, तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा गाव कोणतं आपलं?
नकांबे.
डकांबे हे ना, दिंडोरी. सुनील भाऊच्या गावचे का? सुनील दातरक.
हा.
<laughs> धन्यवाद दादा. तीनशे वीस रुपये कॅरेट. एकशे वीस गेला नाही, एकशे वीस रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू धरा. एकशे वीस रुपये वजन, साठ नव्याण्णव व्हेरायटी.
साठ.
दादा किती वजे आणले आज? किती वजे आणले?
वजे आहे ना दोनशे वजे.
काय दीडशे ना?
हा, दीडशे रुपये. साठ
दीडशे रुपये वजन मित्रांनो, साठ नव्याण्णव व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
सव्वा तीन वाजे होतील त्याच्यात. भुसे भेंडळी,
निफाड.
निफाड निफाड.
साठ नव्याण्णव व्हेरायटी.
शूटिंग घ्या, शूटिंग घ्या, शूटिंग घ्या.
आधी माल असं किती वजे आणले आज?
आज ब्याऐंशी वाजे नवीन फुलवर झाली चालू.
नवीन पहिला तोडा.
पहिला कोडा
काय भाव गेला दादा?
एकशे पंच्याण्णव रुपये.
ओके, गावाचं नाव सांगा.
निमगाव सिंगनाथचा माल आहे.
धन्यवाद दादा. एकशे पंच्याण्णव रुपये वजन, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आला पाहिजे बरं शूटिंग पाहिजे आता.
मग येईल ना.
तवल काय गेली?
दादा नमस्कार. किती वजे आणले आज?
दोनशे.
काय भाव गेली?
या लवकर चला टपक्यात.
दोनशे ना? व्हेरायटी सांगा ना, व्हेरायटी कोणती चांगली? चांगली फ्लावरची कोणती तुमच्या अनुभवानुसार व्हेरायटी आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. ओके, चला ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा गोल्टी हो.
तीनशे नाही, ते साडेतीन लाख.
तीनशे लाव.
नाही, तीनशे नाही, साडेतीन.
आणि या गोल्टी दोनशे.
दोनशे द्यायचे.
अशा प्रकारचा गोल्टी आहे मित्रांनो, पाहू शकता, दोनशे रुपये कॅरेट.
साडेतीन. हा,
मला पण
नाही हो, साडेतीन.
आणि असा माल साडेतीनशे रुपये कॅरेट.
दिले ना तीन तीनशे.
माऊली टमाटे काय भाव जात आहे हो?
नाही, ती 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 वाटत ती ती अहो ती पाठीमाग.
काय भाव घेतला मावशी? साडेपाचशे. फायनल भाव साडेपाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, सहाशे रुपये कॅरेट जातोय टोमॅटो. एवढे कॅरेट विकून झालेले आहेत.
अय भोपळेवाली,
दोनशे रुपये
अय हिला ऐकायला येत नाहीये. काय भाव आहे?
हा भोपळा घ्या ना, एकशे सत्तर पंचवीस भोपळे हातात घ्या.
शंभर लाव, शंभर.
मला नाही भेटत. दहा रुपये हमाली भरतो नाही तर शंभर लईच आणून द्यायची.
दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची भेंडी माल पाहू शकता, दोनशे रुपये कॅरेट. बारा नग.
राधिका व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, तेरा किलो वजन, दोनशे ऐंशी रुपये कॅरेट फायनल भाव. राधिका का? राधिका तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, तेरा किलो वजन, माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपये कॅरेट.
काढ द्या तुम्ही.
चॅनल आहे माझं यूट्यूबला.
काय भाव गेला?
काय माहिती दीडशे आहे चल. दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता कोबी. दादा किती नग आहेत भरेले? बारा आहे का? बारा नग मित्रांनो, सेंट व्हेरायटी एकशे ऐंशी रुपये कॅरेट. माल लय मोठा आहे गड, एक किलो प्लस आहे का हो? काही एकदम भारी माल आहे तुमचा, एकदम भारी. आज काय भाव विकला फायनल?
दिला पाच हजार सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट ना? ठीक आहे, धन्यवाद मामा. सातशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा एक नंबर माल चालू आहे, पाहू शकता.
माल येतो जर
गोल्टी नाही आणली का आज?
दोनशे नव्हते.
कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळ गणपत.
रामाचे.
कांदा.
सातशे फायनल.